महायुतीत फूट, शिवसेनेचे मंत्री नाराज, भाजपाचा मंत्री म्हणाला हो, ही गोष्ट खरी. राज्यातील महायुती सरकारमधील शिवसेनेचे मंत्री नाराज असल्याची माहिती समोर येते आणि याआधी निधी वाटपाच्या मुद्द्यावरून शिंदे यांच्या मंत्र्यांनी उघडपणे आपली नाराजी बोलून दाखवली आहे. त्यानंतर आता महायुतीत अंतर्गत होणाऱ्या पक्षांतरामुळे शिवसेनेचे मंत्री नाराज असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे शिवसेनेच्या मंत्र्यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर थेट बहिष्कार घातलेला आहे. आजच्या बैठकीला जवळपास सर्व नेते गैरहजर होते आणि याबाबत मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाष्य केलेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांच्या नाराजीवर बोलताना म्हटलंय, कोणीही मंत्री नाराज नाही. आज eknathshinde बैठकीला हजर होते. आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्जांची छाननी सुरू आहे. त्यामुळे भाजपसह मंत्रिमंडळातील सर्व मंत्री प्रभारी असलेल्या ठिकाणी गेलेले आहेत. त्यामुळे बैठकीला मंत्र्यांची संख्या कमी होती, बाकी काही नाही. हे सर्व मुख्यमंत्र्यांच्या परवानगीने तिकडे गेलेले आहेत, त्यामुळे याला नाराजी म्हणता येणार नाही. ते पुढे बोलताना बावनकुळे यांनी म्हटलंय, या झालेल्या सर्व प्रकाराबाबत तीनही पक्षांचे प्रमुख नेते याबाबत बसून निर्णय घेतील. पण ही गोष्ट खरी आहे की आमचे काही पदाधिकारी किंवा माजी लोकप्रतिनिधी शिवसेनेत गेले, काही राष्ट्रवादीत गेले, काही आमच्यात आले, त्यामुळे काही प्रमाणात नाराजी तयार झाली असेल, पण आजच्या बैठकीचे हे कारण नव्हते. दरम्यान शिवसेनेच्या मंत्र्यांच्या या नाराजीमुळे महायुती सर्व काही अलबेल नसल्याचे समोर येत आहे. येत्या आगामी काळात ज्येष्ठ नेते काय निर्णय घेतात हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.
बंडखोरांना शांत करण्याचं सगळ्यात मोठं आव्हान आहे, कारण की सर्वात मोठी बंडखोरी जी आहे ती भाजपमधून झालेली आहे.
जे अपक्ष लढतायत त्यांना आमचे त्या त्या भागातील प्रभारी, जिल्ह्या जिल्ह्यातील प्रभारी सर्वांशी संवाद करणार आहे आणि मला विश्वास आहे की विड्रॉपर्यंत, फॉर्म वापस घेतपर्यंत सर्व अर्ज, अपक्षाचे अर्ज जे आमच्या पक्षाचे अपक्ष भरलेले आहेत नाराज होऊन, ते आम्ही परत घेऊ. त्यांना आम्ही विनंती करू. शेवटी एका पदावर एकावेळी एकाच व्यक्तीची निवड होतं, त्यामुळं निवड प्रक्रियेमध्ये एखाद्याला न्याय मिळतो, एखाद्याला मिळत नाही. पण मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा पक्षाकरता समर्पित आहे, तो त्या ठिकाणी आपली अपक्ष उमेदवारी परत घेईल.
बऱ्याच ठिकाणी पळवापळवी झाली, तुमचेही काही उमेदवार पळवलेले आहे, तुमच्याकडे काही आलेले आहे ऐनवेळी.
7-8 वर्षांनी निवडणुका झाल्या आहेत, 10 वर्षांनी काही ठिकाणी झाल्या आहेत, त्यामुळं प्रत्येकाला वाटतं निवडणूक लढावी. शेवटी इतक्या दिवसांनी निवडणुका झाल्यामुळं प्रत्येकाला अपेक्षा आहे. पण साधारण आम्ही उमेदवारी अर्ज वापस घेण्याची जी डेट आहे त्या डेटपर्यंत तुम्हाला बऱ्यापैकी कमी झालेलं दिसेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.